मम्मा, बेबी बाहेर आल्यावर आपल्यासारखंच पाणी पिल का?
<laughs> लगेच नाही ग बाळा. बाळ आधी फक्त दूध पितं. पोटात असताना बाळाला माझ्यापासून सगळं मिळतं, पाणीसुद्धा. तुझ्या डॅडाने आणि मी ह्या गोष्टींचा आधीच विचार करून ठेवला आहे. आमच्यासाठी आरोग्य सगळ्यात महत्त्वाचं आहे, म्हणूनच आम्ही असं वॉटर प्युरिफायर आणला आहे जो शुद्ध आणि चांगल्या दर्जाचं पाणी देतो आणि सर्वांचं आरोग्य सुरक्षित ठेवतो. आपण आणला आहे best water purifier, that is Kent RO. Simple.
Kent RO water purifier?
हा कुठलाही साधा प्युरिफायर नाही ग बाळा, हा केंट आहे, भारतातील एकमेव ब्रँड ज्याला NSF USAचं सर्टिफिकेशन मिळालं आहे. NSF ही जागतिक संस्था आहे जिथे पाण्याच्या सुरक्षेचे नियम काटेकोरपणे पाळले जातात याची खात्री करते. आणि केंट हा प्रुव्हन ब्रँड आहे जो हानिकारक घटक तसेच टॉक्झिनपासून मुक्त व शुद्ध पाणी देतो.
लोक पाण्याबद्दल एवढा विचार करतात का?
हो ग बाळा, शेवटी पाणी म्हणजे मानवी शरीराची महत्त्वाची गरज आणि दूषित पाणी आरोग्यासाठी खूप घातक ठरू शकतं. कंटॅमिनंट्सबद्दल बोलायचं झालं तर तुला माहिती आहे, आपल्या केंट आरोमध्ये मल्टीस्टेज प्युरिफिकेशन प्रोसेस आहे.
अरे वा मम्मा, तुला खरंच खूप माहिती आहे.
केंट आरोमुळे आपण सर्वजण हेल्दी राहतो आणि इतर कुटुंबांसारखं वारंवार आजारी देखील पडत नाही. Parenthood म्हणजे विश्वास. आपल्या मुलांसाठी आपण दररोज घेतलेल्या छोट्या छोट्या निर्णयांमधला विश्वास. म्हणूनच मी केंटवर विश्वास ठेवते आणि माझ्यासारख्याच भारतातील 70 लाखाहून अधिक कुटुंबांनी केंटवर विश्वास ठेवला आहे.